अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण स्वातंत्र्य मिळवले, पण 26जानेवारी 1950 रोजी आपण प्रजासत्ताक झालो. या दिवशी भारताने स्वतःचे कायदे स्वतः ठरवण्याचा अधिकार प्राप्त केला. हजारो स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान, महापुरुषांचे विचार आणि जनतेचा संघर्ष यामुळेच हा दिवस आपल्यासाठी पवित्र आहे. हा दिवस देशभर एक सण म्हणून साजरा केला जातो. शाळा महाविद्यालयातून मुले मिरवणूक काढून हा सण साजरा करतात. प्रत्येक गावागावात संस्था, डेअरी, सोसायटी यांच्या दारामध्ये ध्वजवंदन करून हा सण साजरा केला जातो. आज shelewadi येथे सोसायटीमध्ये पहिल्यांदा ध्वजवंदन करण्यात आले. यामध्ये विद्यालंकार भवन shelewadi येथील विद्यार्थी, प्राथमिक शाळा विद्यार्थी यांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. त्यानंतर मराठी शाळेमध्ये ध्वजवंदन करण्यात आले. प्रथम ध्वजाचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी केले. त्यानंतर ध्वजवंदन करण्यात आले. शाळेतील मुलांनी राष्ट्रध्वज उत्तमरित्या सादर केले. घोषणा देऊन तिथून गावातील सोसायटी आणि डेअरी यांच्या इथे ध्वजवंदन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडलं. तिथून या मिरवणुकीत गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता. त्यानंतर ग्रामपंचायतच्या दारामध्ये ग्रामपंचायतीचे पाणी पुरवठाचे शिपाई निवृत्त होणार असल्यामुळे त्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले आणि प्रभारी सरपंच यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले.
सर्व मान्यवरांचं विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो.
त्यानंतर शाळेचे विद्यार्थी,
आज आपल्या देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन.
शाळेचा ग्राउंड, शाळेचे शिपाई यांच्या हस्ते, सहकुटुंब यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि ध्वजवंदन केलं. विविध मान्यवरांनी शाळेतील मुलांचा कार्यक्रम, कवायत आणि भाषण होऊन हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला.
बल सागर मिलते हैं कंधे कदमों से कदम मिलते हैं।
जहाँ से प्यारा है सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है.
नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे. हा तिरंगा
रंगांचा आभाळ सजला उत्सव, तीन रंगांचा आभाळ सजला.
सारे जहां से अच्छा hindusthan हमारा, हम बुलबुले इसकी ये गुलसितां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा.
नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश
26january Republic Day.
सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला कधीच विसरू नका.
अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे
Republic Day of this India in 1950.
हा सण एक राष्ट्रीय सण आहे. या
चुके वाट ज्याची तया तू आधार, आम्ही बाहुल्या तू खरा सूत्रधार.
ज्ञानाच्या या सूर्यापुढे आणि विज्ञानाच्या प्रज्ञानापुढे मी नतमस्तक होऊन.
नमो आर्यभूमि जिथे वाढलो मैं, नमो कर्मभूमि किस्मत का जिसमें अबल का नाम नहीं ओ खून को प्रजासत्ताक दिन साजरा करतात. हा दिवस आपल्या देशाच्या लोकशाहीचा
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या
दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस 26जानेवारी, हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून वंदन तयासी करणे या गावात भारताची
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, अमर हुतात्मे झाले. सर्व घरदार.